या महिन्यात कोरोना रुग्णांचा उद्रेक बघावयास मिळत असल्याने राज्य सरकारने मिनी लॉकडाऊनच्या नावाखाली सर्व व्यवसाय बंद केल्याने व्यापारी वर्गात नाराजीचा सूर उमटत असून या लॉकडाऊनचा सर्वात जास्त फटका हा सलून व ब्युटी पार्लर व्यावसायिकांना बसत असून त्याबाबत महाराष्ट्र नाभिक एकता महासंघ संलग्न महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळाच्या वतीने सिन्नर तहसील कार्यालयात सदरील व्यवसाय अटी शर्तीने का होईना सुरू करण्याची मागणी करण्यात आली. पाच एप्रिल दोन हजार एकवीस पासून राज्य सरकारने सलून व ब्युटी पार्लर बंद ठेवण्याचा निर्णय जाहीर केल्याने या व्यवसायांवर अवलंबून असणारे नाभिक समाज बांधव तसेच आत्मनिर्भर असणाऱ्या महिलांवर उपासमारीची वेळ येणार असल्याचे कारण देत सदरील व्यवसाय अटीशर्ती लागू करून तरी सुरू करावा अशा आशयाचे निवेदन महाराष्ट्र नाभिक एकता महासंघ संलग्न महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळाच्या वतीने सिन्नर तहसीलला देण्यात आले. यावेळी नाभिक महासंघाचे जिल्हाध्यक्ष रमेश बिडवे, तालुका युवा अध्यक्ष वाल्मिक शिंदे, तालुकाध्यक्ष राजेंद्र बिडवे, सलून असोसिएशनचे संदीप व्यवहारे, संजय पंडित, महेंद्र कानडी, संजय सोनवणे आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी संदीप व्यवहारे, सिन्नर तालुका सलून महासंघटनेचा तालुका अध्यक्ष. आज या ठिकाणी पाच एप्रिलपासून जे राज्य सरकारने सलून आणि ब्युटी पार्लर जे निर्बंध घातले त्या विरोधात निषेधार्थ आम्ही समाज बांधव सरकारचा निषेध करत आहेत. तसेच माननीय त सिन्नर तहसीलदारांना नाभिक समाजातर्फे निवेदन दिले आहे. मी सरकारला सांगू इच्छितो की आपण नाभिक समाजाला विचारात न घेता किंवा समाजासाठी कुठलीही मदत जाहीर न करता आपण निर्बंध घातले, हा समाजावर अन्याय आहे. या अन्यायाविरोधात संपूर्ण महाराष्ट्रभर समाज पेटून उठला आहे. नाभिक समाज हा हातावर पोट भरणारा समाज आहे. समाजाचे सलून दुकान हे नव्वद टक्के असे आहेत की ते भाडे तत्वावर आहेत. घर भाडे आहे, लाईट बिल आहे, अनेक प्रकारच्या समस्या बांधावर असताना सलून बंद ठेवल्यामुळे त्याच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. तसेच मनामध्ये कुठेतरी आत्महत्या करावी असा एक विचार समाज बांधवांमध्ये निर्धारित होत आहे. मागील दोन हजार वीस साली लॉकडाऊन झाला, समाजातील सोळा समाज बांधवांनी आत्महत्या केली. सरकारने त्यांच्याविषयी कुठेही दिलगिरी व्यक्त केली नाही किंवा त्यांना कुठेही मदत जाहीर केली नाही. त्यामुळे मी सरकारला इशारा देऊ इच्छितो की जर आमच्या मागण्या आमच्या मागण्या अशा आहेत, आम्हाला लवकरात लवकर सलून चालवण्यासाठी परवानगी द्यावी, अन्यथा महिन्याला प्रत्येकी वीस हजार रुपये उपजीविकेसाठी देण्यात यावे, अन्यथा समाज तालुक्यात व महाराष्ट्रभर एकाच वेळी सगळे सलून उघडे करून सुरळीत चालू करू व उग्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशारा मी देत आहे.
समाज सिन्नर शहर नाभिक समाज यांच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. सिन्नर शहर व तालुक्यातील नाभिक समाज बांधवांचे जी सलून व्यवसाय शासनाने बंद करण्याला लावल्यामुळे सलून व्यावसायिकांचे खूपच आर्थिक नुकसान होत आहे. त्यांना घर चालवणंही मुश्किल झालेलं आहे. अशा परिस्थितीत त्यांना काहीतरी शासनाने मदत द्यावी, त्यांना उभं करण्यासाठी काहीतरी मदत व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. या ठिकाणी सांगू इच्छितो का आतापर्यंत आम्ही सलून व्यवसाय करतोय, परंतु असं एकही उदाहरण नाही आहे की सलून व्यावसायिकांमुळे करोना हा आजार झाला आहे. असं एकही उदाहरण तुम्ही आम्ही तुम्हाला म्हणजे झालं आहे हे तुम्ही दाखवून द्यावं असं कुठलंही उदाहरण नाही आहे. त्यामुळे विनाकारण आमची दुकानं बंद करून आमची उपवासमार करू नये ही शासनाला विनंती आहे. अन्यथा आम्ही सहकुटुंब आमच्या सर्व परिवारासह या ठिकाणी प्राणांतिक उपोषणाला बसू ही तुम्हाला सूचना वजा सांगत आहे.